हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक एकशे त्र्याण्णव ते दोनशे सहा. अर्जुन उवाच, दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम्. सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. गाण्डीवं स्रंसते हस्तात् त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, युद्ध करण्याकरता एकत्र जमलेल्या या स्वजनांना पाहून माझी गात्र शिथिल होत आहेत आणि तोंड कोरडं पडतंय. माझ्या शरीराला कंप सुटला आहे आणि शरीरावर रोमांच उभे राहिले आहेत. हातातून गांडीव धनुष्य गळून पडतं आहे. शरीराच्या त्वचेचा दाह होतो आहे. मी उभा राहण्याला समर्थ नाही. माझं मन जणू भ्रमण पावत आहे. तो म्हणे अवधारी देवा, म्या पाहिला हा मेळावा, तव गोत्रवर्गु आघवा देखिला एथ. हे संग्रामी अतिउद्यत, जाहाले असती खीर समस्त, पण आपण पेया उचित केवी होय. येणे नावेची नेणो काई, मज आपणपे सर्वथा नाही, मनबुद्धी ठाई स्थिर नोहे. देखे देह कापत, तोंड असे कोरडे होत, विकळता उपजत गात्रासी हे. सर्वांगा काटाळा आला, अति संताप उपनला, तेथ बेंबळ हातु गेला गांडीवाचा.
ते न धरतची निष्टले, परिनेणेची हातोनी पडिले. ऐसे हृदय असे व्यापिले मोहे येणे. जे वज्रापासोनी कठीण, दुर्धर अति दारुण, तयाहून असाधारण हे स्नेह नवल. जेणे संग्रामी हरू जिंतिला, निवात कवचांचा ठावो फेडिला, तो अर्जुन मोहे कवळिला क्षणामाजी. जैसा भ्रमर भेदी कोडे, भलतैसे काष्ठ कोरडे, परिकळिके माजी सापडे कोवळिये. तेथ उत्तीर्ण होईल प्राणे, परी ते कमळदळ चिरू नेणे, तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा. हे आदिपुरुषाची माया, ब्रह्मे याही नयेची आया, म्हणून भुलविला ऐके राया, संजयो म्हणे. अवधारी मग तो अर्जुनु, देखोनी सकळ स्वजनु, विसरला अभिमानु संग्रामीचा. कैसी नेणो सदयता, उपनली तेथे चित्ता, मग म्हणे कृष्णा आता नसिजे येथ. माझे अतिशय मन व्याकुळ, होतसे वाचा बरळ, जे वधावे हे सकळ येणे नावे.
तो म्हणाला, देवा ऐका, मी हा सर्व जमाव पाहिला तो येथे सर्व आप्तसंबंधीच दिसतात. हे सर्व लढाईला अतिशय उत्सुक झाले आहेत हे खरं, पण यांच्याशी लढणं आपल्याला कसं योग्य होईल? या नातलगांशी युद्ध करायच्या विचारानेच मला कसंसच होतंय. माझं मलाच मुळी भान नाहीसं झालंय. माझं मन आणि बुद्धी ही ठिकाणावर नाहीत. पहा, माझा देह कापतो आहे, तोंडाला कोरड पडलीये आणि सगळ्या गात्रांना शिथिलता आली आहे. सर्वांगावर काटा उभा राहिलाय. माझ्या मनाला अतिशय यातना होत आहेत आणि गांडीव धनुष्य धरायचा हात लुळा होऊन गेलाय. ते धरलं न जाताच निसटलं, पण हातातून केव्हा पडून गेलं याची मला दादच नाही. या मोहाने माझं हृदय असं घेरलंय. हे अर्जुनाचं अंतःकरण वज्राहून कठीण, दुसऱ्यास दाद न देणारं, अति खंबीर आहे. पण या करुणेची कडी त्याच्याही वर आहे. मोठ्या आश्चर्याची गोष्ट अशी की ज्याने युद्धात प्रत्यक्ष शंकराला हार खाण्यास लावलं आणि निवात कवच नावाच्या राक्षसांचा ठाव ठिकाणा नाहीसा केला, त्या अर्जुनाला एका क्षणात मोहाने घेरलं. भुंगा ज्याप्रमाणे वाटेल त्या प्रकारचं कोरडं लाकूड सहज लीलेने पोखरून टाकतो, पण कोवळ्या कळीमध्ये अडकून पडतो, तिथे तो प्राणासही मुकेल, पण त्या कमळाच्या पाकळ्या चिरण्याचा विचार त्याच्या मनात शिवतही नाही. त्याप्रमाणे पहा, हा स्नेह जात्याच कोवळा खरा, पण महाकठीण. संजय म्हणाला, राजा ऐक, हा स्नेह म्हणजे परमात्म्याची माया आहे. ही ब्रह्मदेवालाही आकळत नाही, म्हणून त्याने अर्जुनाला भुरळ पाडली. राजा ऐक, मग तो अर्जुन युद्धाला आलेले सर्व लोक आपलेच लोक आहेत असं पाहून लढाईचा अभिमान म्हणजे ईर्ष्या विसरून गेला.
तिथे त्याच्या चित्तात सदयता कुठून उत्पन्न झाली कोण जाणे. मग तो म्हणाला, कृष्ण, आपण आता इथे राहू नये हे बरं. ह्या सर्वांना मारायचं हे मनात येताच त्यांनी माझं मन अतिशय व्याकुळ होतंय आणि तोंड हवं ते बरळू लागतं. हरिओम.